कोटक महिंद्रा बँकेवर रिझर्व्ह बँकेनं कारवाई केली आहे. ऑनलाईन पद्धतीनं नवे ग्राहक तयार करण्यावर आणि नवीन क्रेडिट कार्ड जारी करण्यावर निर्बंध घातलेत. मात्र याचा खातेदारांवर कोणताही परिणाम होणार नाहीये. योग्य तंत्रज्ञानाअभावी ग्राहकांना त्रास होत असल्यानं दोन हजार बावीस तेवीसच्या तंत्रज्ञानाची RBIनं तपासणी केली आणि सुधारणा करण्यास सांगितलं. मात्र सततच्या इशाऱ्यानंतरही सुधारणा न केल्यानं RBIनं आता हे निर्बंध घातलेले आहेत. तज्ज्ञांच्या मते हे निर्बंध तीन ते सहा महिने असू शकतात. I T इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये सुधारणा केल्यानंतर बँकेला ऑडिट करावं लागेल आणि तपासणी करून मगच RBI निर्बंध हटवणार आहे. याचे मोठे परिणाम कोटक महिंद्रा बँकेला भोगावे लागणार आहेत. बँक क्रेडिट कार्ड कॉम्पिटिशनमध्ये मागे पडणार आहे. बँकेच्या इन्कमवर परिणाम होईल, खातेदारांमध्ये विश्वासार्हता कमी होईल आणि ऑनलाईन सेवांवर परिणाम होणार आहे. नवे ग्राहक बनवताना अडचणी येणार आहेत. डिजिटल पेमेंट सर्व्हिस प्लॅनमध्ये विलंबाची शक्यता आहे. त्यामुळे इतर बँकांना विशेषतः एसबीआय कार्ड्सला याचा फायदा होणार आहे.